या भूतलावर जेवढेही जीव आहेत, प्राणी आहेत, जलचर प्राणी, भूचर प्राणी, उभयचर प्राणी, जळातील, थळातील आणि गगनातील सर्व प्राण्यांना निसर्गातील सर्व नैसर्गिक अधिकार समानतेने प्राप्त व्हावे. एक दुसऱ्याच्या प्रती मनुष्याकडून कुठल्याही प्राणीमात्राला इजा होऊ नये, नुकसान होऊ नये, हिंसा होऊ नये, याची शिकवण देणारे महाकारुणिक दयावंत तथागत भगवान बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे पावन पवित्र तथागतांचा भिक्खू संघ, भिक्खू संघाला सुद्धा मी त्रिवार वंदन करतो, ज्यांच्यामुळे तथागतांचा धम्म आम्हा, तुम्हा आणि सर्वांना लाभला, अशा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब भीमरावजी आंबेडकर यांना सुद्धा मी त्रिवार वंदन करतो. आदरणीय श्रद्धावान धम्म उपासक, धम्म उपासिका, धम्म बालक आणि बालिका यांना मी या मंगल धम्मदेशनेद्वारे मी माझी मंगलमैत्री प्रदान करतो. बौद्ध धम्माची संस्कृती आणि बौद्ध धम्मातील सांस्कृतिक परंपरा ही विश्वामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, कारण त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या भाकट कथा नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचे भूलभुलैया किंवा मनुष्याला अज्ञानाकडे नेणारे तत्व नाही. या श्रावण पौर्णिमेच्या मंगल समयी ही धम्मदेशना देण्याचा एकच उद्देश आहे की आमच्या भारतातील बौद्ध धम्माची संस्कृती जीवित राहावी, त्या संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार सत्यरीतीने व्हावा, हाच एक उद्देश या धम्मदेशनेचा आहे. मागील धम्मदेशनेमध्ये बौद्धांनी नागपंचमी सण साजरा करावा या संदर्भात देशना दिली होती. त्या देशनेला लाखो बौद्ध धम्म उपासकांनी श्रवण केले. जे जे लोक ही धम्मदेशना श्रवण करीत आहेत, त्या सर्वांना या धम्मदेशनेद्वारे मी माझी मंगलमैत्री प्रदान करतो.
आजच्या धम्मदेशनेमध्ये श्रावण पौर्णिमेचे महत्त्व या विषयाला अनुसरून सुरुवात करतो. तथागत भगवान बुद्धांच्या जीवनात महत्त्वाची ठरलेली ही श्रावण पौर्णिमा पुढे इतिहासामध्ये तिला महत्त्व प्राप्त झाले. तथागत भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनात राहत होते. वर्षावासाचा काळ सुरू होता. त्यावेळी श्रावस्तीतील स्त्री पुरुष भयभीत होते. राजाकडे रोज तक्रार घेऊन जात होते, कारण श्रावस्तीच्या रहदारीच्या रस्त्यावर एक क्रूर महान हिंसक रोज येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंची हत्या करीत होता आणि त्यांची करंगाळी किंवा एक बोट धाग्यात बांधून गळ्यात घालून फिरत होता. म्हणूनच लोक त्याला अंगुलीमाल डाकू म्हणत असत. श्रावस्ती नगरीचा राजा प्रसेनजित चिंतेत होता. नगरवासी रोज राजाकडे जाऊन सांगत असत की तुम्ही त्या गुंडाचा डाकूचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्ही नगर सोडून जाऊ. प्रजा सर्व त्रस्त झाली होती. राजाला काय करावे हे समजत नव्हते. त्या समयी तथागत भगवान बुद्ध जेतवनात वास्तव्यास होते आणि राजा प्रसेनजित हा जेतवनात गेला व त्याने हा सगळा प्रकार तथागत भगवान बुद्धांना सांगितला. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच तथागतांनी भिक्षापात्र हातात घेतले आणि अंगुलीमाल ज्या वाटेवर हत्या करीत होता त्याच वाटेने चालते झाले. अंगुलीमाल त्याच्या झोपडीत बसला होता. तथागतांना समोरून जाताना त्याने पाहिले आणि तो विचार करू लागला की हा संन्यासी आहे. अंगुलीमालाने आतापर्यंत 999 माणसे मारली होती. त्याला त्याचा गुरु शीलभद्र याने 1000 माणसे मारून त्यांच्या हाताची बोटे गुरु दक्षिणा म्हणून मागितली होती. म्हणून 1000 मनुष्य मारल्यावर 1000 माणसांची बोटे घेऊन तो गुरुकडे जाणार होता. अंगुलीमाल खूप आनंदी होता. तथागतांच्या त्या वाटेने येताना पाहून त्याला त्याची गुरुदक्षिणा पूर्ण होताना दिसत होती. हातात शस्त्र घेऊन तो तथागतांच्या मागे पळू लागला. तथागत पुढे चालत होते. अंगुलीमाल तथागतांच्या मागे धावत होता.
परंतु तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही आणि म्हणून त्याने तथागतांना जोरात ओरडून थांबवण्याचा प्रयत्न केला. तथागत त्याला म्हणाले, मी थांबलो आहे, तूच धावत आहेस, मी स्थिर आहे. तुझे चित्त मन चंचल आहे, ते हिंसक बनले आहे. तू अशी जनावरांसारखी मनुष्य हत्या करतोस, तुला हे शोभा देत नाही. त्या सर्वांनी तुझा काय गुन्हा केला होता म्हणून तू त्यांचा जगण्याचा हक्क हिरावून घेतलास आणि त्यांची हत्या केली? बघ, ती बोटे सडली आहेत, किडे पडले आहेत, त्याची दुर्गंधी सुटली आहे. ज्ञानी माणसाने हे कृत्य करणे बरे नाही. तथागत भगवान बुद्धांच्या वाणीने अंगुलीमालाच्या मनावर एक एक घाव बसत होता. तसे त्याच्या शरीरातील त्राण कमी होत होते, त्याचे अंग कंप पावत होते. करुणा, मैत्री भाव हा माणसाचा सर्वात महान असा धर्म आहे. तू त्या करुणा मैत्रीची हत्या करतोस, हे पाप आहे. शुद्धीवर ये अंगुलीमाला आणि माणूस म्हणून जग. तथागत भगवान बुद्धांच्या वाणीने तो शांत झाला. त्याच्यातील हिंसक वृत्ती संपत आली आणि त्याने तथागताला शरण आल्याचे सांगितले व आजपासून मी कोणाचीही हत्या करणार नाही अशी कबुली दिली आणि हातातील तलवार फेकून दिली. मला क्षमा करा भगवंत, मी अज्ञानापोटी हे सर्व केले, मला सन्मार्ग दाखवा असे म्हणून तो तथागतांच्या चरणी लीन झाला आणि तथागतांनी त्याला आपला उपासक बनविले. तो दिवस होता इसवी सन पूर्व 504. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती. अंगुलीमालाच्या आईचे नाव मैत्रायणी होते, तर वडिलांचे नाव गार्ग असे होते आणि अंगुलीमालाचे नाव अहिंसक असे होते. अंगुलीमाल पुढे जाऊन अर्हत भिक्खू पदाला प्राप्त झाला. त्याने निर्वाण प्राप्त केले व त्याचे जीवन तथागतांच्या मार्गदर्शनाने सफल झाले. याच दिवशी लोकांची होणारी हिंसा टळली. या श्रावण पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. बुद्ध धम्मामध्ये श्रावण पौर्णिमेचे महत्त्व दुसरे असे की जी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी जी घटना घडली ती धम्माला अनुसरून आहे आणि धम्मामध्ये त्या श्रावण पौर्णिमेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. दुसरी घटना अशी की तथागत भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर सुभद्र नावाचा भिक्षू संघात दिशाभूल करू लागला, मन मानेल तसा अपप्रचार करू लागला आणि भिक्षू संघाच्या विनयामध्ये बदल होऊ लागला. त्याला प्रतिबंध करून भगवंताच्या वचनांचे संगायन करण्यासाठी भगवंताचे आवडते शिष्य महाकाश्यपांनी 500 अहरत भिक्षूंची पहिली धम्मसंगती याच श्रावण पौर्णिमेला आयोजित केली होती. ही धम्मसंगीती गृद्धकूट पर्वतावरील सप्तपर्णी गुफा येथे आयोजित केली. तथागत भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर 3 महिन्यांनी ही धम्मसंगती झाली. त्रिपिटकाचे संगायन या संगतीमध्ये झाले आणि जगात सर्वात प्रथम धम्मग्रंथ निर्माण झाला तो त्रिपिटक होय. त्रिपिटक म्हणजे सुत्तपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक. या तीनही ग्रंथामध्ये मनुष्यहिताचे ज्ञान संग्रहित करण्यात आले. तथागतांनी जी 84,000 धम्मवचने आपल्या मुखातून जे बोलले होते ते सर्व 84,000 तथागतांचे उपदेश या त्रिपिटकामध्ये सम्मिलित करण्यात आले. त्रिपिटकामध्ये तथागतांची जी वाणी आहे ती वाणी जशीच्या तशीच लिहिण्यात आली. पहिली धम्मसंगती ही बुद्ध धम्माला प्रेरक ठरली. त्या दिवशी महाकाश्यप भिक्षूंच्या अध्यक्षतेखाली भिक्खू आनंद यांना विचारून सर्व बुद्धवचने संग्रहित करण्यात आली. आनंद भिक्षू असे एक होते की त्यांची अट होती की तथागतांनी जे जे उपदेश दिले ते ते उपदेश त्यांनी पुन्हा आनंद भिक्षू सांगावे आणि तथागतांनी आनंद भिक्षूला सर्व आपले उपदेश सांगितलेले होते. त्या सर्व उपदेशांना स्मरण करून आनंद भिक्षूंचा या त्रिपिटकामध्ये सर्वात मोठा वाटा आहे. जसेचे तसेच उपदेश तथागतांचे जसे शब्द होते जे जसेच्या तसेच त्रिपिटकामध्ये पूजनीय आनंद भिक्खूंनी सांगितले आणि त्रिपिटकाचे संगायन झाले. तीन पिटकामध्ये सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक. सुत्त पिटकामध्ये तथागत भगवान बुद्धांची 84,000 वचने काव्यरूपामध्ये परित्राण रूपाने ते संग्रहित करण्यात आले. विनय पिटकामध्ये तथागतांनी उपासकांसाठी व भिक्षूंसाठी जे जे नियम सांगितलेले होते त्याचे वर्गीकरण विनय पिटकामध्ये आहे आणि अभिधम्म पिटकामध्ये धम्माचे आचरण आणि त्याचा कसा उपयोग होतो हे सर्व संग्रहित करण्यात आले. त्याच दिवशी ही धर्मसंगती झाल्यानंतर भगवान बुद्धांच्या काळामध्ये जसे नियम होते, परित्राण पाठाची जी प्रथा होती ती प्रथा जशीच्या तशीच भिक्खूंनी पुढे ती चालू ठेवली. पौर्णिमेच्या दिवशी महासंगायन महाधम्मसंगती झाल्यानंतर सर्व जे सुत्त होते त्या सुत्तांना एकत्रित केले आणि त्याचे बंडल बनवले, ज्याला त्रिपिटक असे म्हणतात. आणि त्याच्या स्मरणार्थ सुत्ताचा अर्थ सूत्र आणि सुत्ताचा अर्थ दुसरा की परित्राण सुत्त जे असतात, परित्राण पाठ संबोधन होते. परित्राण पाठ तथागतांच्या काळातही केले जात होते. कुठल्या ठिकाणी भय उत्पन्न झाला, कुठल्या ठिकाणी रोग उत्पन्न झाला, कुठल्या ठिकाणी चित्ताची अवस्था विद्रुप झाली, ज्याला भूत प्रेत बाधा अनेक प्रकारचे लोक संबोधत होते, आज सुद्धा संबोधतात. त्या काळातही परित्राण पाठ करून सुत्त पठन करून त्या दिवशी सुत्ताचा परित्राण पाठाचा धागा जो आहे, कच्चे मातीचे मटके कलश म्हणून ठेवल्या जात होते, त्याला तो धागा बांधला जात होता आणि तो धागा सर्वांच्या हातात ठेवून भिक्खूंच्या सुद्धा हातात असायचा. तो धागा कुठल्या जादूचा किंवा चमत्काराचा नव्हता, तो एक स्मरणाचा धागा होता, त्याला सुत्त म्हणायचे. आणि ते स्मरण, त्या सुत्ताचे स्मरण राहावे म्हणून त्या धाग्याला हातामध्ये बांधत होते, त्याला सुत्त, रक्षासुत्त असे म्हणायचे. रक्षण करणारे सुत्त हे की त्या धाग्याला बघून मनुष्याच्या चित्ताला स्मरण होत होते की माझ्या हातामध्ये हा रक्षासुत्ताचा धागा आहे. मनुष्याचे बळ वाढत होते, त्याचा विश्वास वाढत होता. या कारणाने ते सुत्त बांधत होते. आजही भिक्षू लोक परित्राणानंतर ते सुत्ताचा धागा बांधतात ती परंपरेच्या याच्याप्रमाणे, तर त्याला रक्षा असे नाव होते. त्याचे सुत्त पिटकामध्ये रक्षा सुत्त म्हणून नाव आहे, त्याचे परित्राण सुद्धा आहेत. आणि त्या स्मरणार्थ पहिले रक्षासूत्र हे पहिल्या धर्मसंगतीमध्ये जिथे त्रिपिटकाचे संगायन झाले त्यामध्ये ते बांधण्यात आले आणि ती परंपरा जी श्रावण पौर्णिमेची जी परंपरा आहे, कारण श्रावण पौर्णिमेच्याच दिवशी ते धर्मसंगायन झाले, धर्मसंगती झाली आणि त्या धर्मसंगतीच्या स्मरणार्थ सुत्तांचे एकत्रीकरण करून सुत्त बांधल्या गेले आणि त्याचे स्मरण म्हणून सर्वांनी ते हातामध्ये सुत्त बांधले, म्हणजे सुताचा धागा बांधला आणि कालांतराने यालाच समाजाला अधोगतीकडे घेऊन जाणाऱ्या काही पाखंडी लोकांनी, मनुवादी लोकांनी त्याला रक्षाबंधन हे नाव देऊन आपले पोट भरण्याचे साधन बनवले. मात्र मी सर्व माझ्या आदरणीय श्रद्धावान धम्म उपासक, धम्म उपासिका, धम्म बालक आणि बालिका यांना विनम्रपणे निवेदन करतो की आपण रक्षाबंधन हा सण साजरा करावा, पण तो भाऊ बहीण रक्षाबंधन म्हणून कधीच साजरा करू नये. आम्हाला हा सण आमचे रक्षासूत्र जे आहे त्या पद्धतीने त्याला साजरा करायचे आहे. हातामध्ये रक्षासूत्र बांधलेच पाहिजे असा काही अट्टहास नाही किंवा असा नियमही नाही. मात्र या दिवशी रक्षासूत्र जे आम्हाला आमच्या धम्माप्रमाणे आहे त्याला स्मरण करून, धम्मपदास स्मरण करून, धम्मग्रंथास स्मरण करून, बौद्ध साहित्याचे पठण करून हे रक्षाबंधन नाही रक्षासूत्र साजरे करावे आणि या धम्मातील अनमोल वचनाला प्रामाणिकपणे पालन करावे. या दिवशी आर्य उपोसथ व्रताचे पालन होते. या दिवशी सकाळी उठून स्नान आदी करून शुभ्र वस्त्र परिधान करून जवळ असलेल्या बुद्ध विहारामध्ये जायचे आहे. तथागतांच्या चरणी नतमस्तक होऊन विहारामध्ये वास्तव्यात असलेल्या भिक्खूंजवळ जाऊन भिक्खूंच्या प्रती याचना करून, शिलाबद्दल याचना करून भिक्खूंकडून अष्टशील ग्रहण करावे आणि अष्टशीलाचे परिपूर्ण पालन करून आपली दिनचर्या संपन्न करावी, पुण्य संपादित करावे. या दिवशी घरातील वृद्धांची सेवा करावी. या दिवशी धम्माचे ग्रंथपठण करावे. या दिवशी बोधिसत्व परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म आमच्यासाठी लिहून ठेवलेला आहे, त्याचे अध्ययन करावे, त्याचे वाचन करावे. याच दिवशी निसर्गातील जे छोटे छोटे जीव उत्पन्न होतात, अल्प आयुषी असतात, जळातील, थळातील, गगनातील या जीवांना अन्नदान करून पुण्य संपादित करावे आणि रक्षा दुसऱ्याची न करता बुद्ध धम्माचा अभ्यास करून स्वतःचीच रक्षा स्वतः कशी करता येईल याचा जास्तीत जास्त विचार करावा. शिलाचे पालन करून स्वतःचे संरक्षण होते, तेव्हा पंचशील, अष्टशील याचे पालन करून आपण रक्षाबंधन या दिनी रक्षाबंधन असे न समजता रक्षासूत्र असे समजून आपले स्वतःचे रक्षण करावे आणि जागृती निर्माण करावी. आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये कोणीही रक्षाबंधन हा बहीण भावाचा राखीचा त्योहार आहे, हातामध्ये राखी बांधलीच पाहिजे असा रुसवा मुळीच करू नये. हा जो सण आहे हा बौद्धांचा सण आहे. बौद्धांनी या दिवशी रक्षासूत्र जे आहे याचा अर्थ समजून त्या दिवशी आपण अष्टशिलाचे पालन करून आर्य उपोसथ पाळावे आणि पुण्य संपादित करावे. मी पुन्हा या धम्मदेशनेच्या माध्यमातून सर्वांना निवेदन करतो की वर्षावास काळातील सर्व चतुर्थी, अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा हे जे आर्य उपोसथ व्रत आहेत हे काटेकोरपणे पालन करावे आणि पुण्य संपादित करावे, स्वतःच्या आरोग्याची रक्षा करावी. तथागत भगवान बुद्धांनी मनुष्य हितासाठी आपले संपूर्ण जीवन खर्ची घातले आणि हा अंधश्रद्धेत झोपलेला समाज जागृत झाला. परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब भीमरावजी आंबेडकर यांनी आम्हाला या तथागतांच्या मंगलमयी पथावर, धम्मपथावर आम्हाला आरूढ केले. आता बाबासाहेब नाहीत, पण त्यांनी जो आम्हाला मार्ग दिलेला आहे त्या मार्गावरून सर्वांना चालायचे आहे आणि जीवनातील सर्व सुख प्राप्त करायचे आहे. धम्मामध्ये नैतिकता आहे, नैतिक नियम आहेत, शील आहे. मनुष्याच्या हितासाठी सर्व काही धम्मामध्ये परिपूर्ण आहे. तेव्हा केवळ धम्मावरच आपले लक्ष केंद्रित करून, धम्माचे अध्ययन करून, बौद्ध धम्माचे वाचन करून, बौद्ध साहित्याचे वाचन करून आपल्या अंगी असलेल्या अवगुणांना सद्गुणामध्ये परिवर्तित करणे आणि शिलाचे पालन करून स्वतःच्यासाठी, स्वतःच्या जगण्यासाठी सुख स्वतःच उत्पन्न करणे. जसे की तथागत भगवान बुद्ध म्हणतात, अत्त दीप भव, आपला दीप आपणच व्हावे, स्वयंदीप व्हावे, तेव्हाच खरा प्रकाश प्राप्त होईल आणि जीवनामध्ये सुख आणि समृद्धी निर्माण होईल. मी आजच्या या धम्मदेशनेच्या शेवटी सर्वांसाठी मी मंगलमैत्रीची कामना करतो आणि सर्वांना हे रक्षा सुत्त श्रावण पौर्णिमा खूप खूप मंगलमय जाओ. सर्वांच्या मनामध्ये, घरामध्ये धम्माचा प्रकाश दैदिप्यमान हो आणि सर्व दुःखमुक्त हो, सुखाचे धनी हो. सर्वांसाठी मंगलमैत्रीची कामना करतो. भवतु सब्ब मंगलम. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना सुख, शांती, उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो. जळातील, थळातील आणि गगनातील सर्व प्राणीमात्रांवर तथागतांच्या मंगलमैत्रीची अनुकंपा हो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो.